Akshay hi hello. Anna Kale hi hello दादा. नमस्कार सर्वांना. झालं का जेवण? Babasaheb Matsagar hi hello. Kishore hi hello. Anna good night. Good night. नमस्कार. झालं का जेवण सगळ्यांचं? कुठून आहे तुम्ही? सर्दी जवळ. मी संभाजीनगरमधून, छत्रपती संभाजीनगर. बाबासाहेब मतसागर हॅलो. हो झालं. अच्छा, आपण कुठून आहे? मी संभाजीनगरमधून आहे. अण्णा काळे सांगली. अच्छा, तुम्ही पण कुठून आहे ना ते सांगत चला. वैजापूर. अच्छा, बाबासाहेब मतसागर जवळचेच तुम्ही. मी संभाजीनगरची. धाराशिव, जळगाव. अच्छा, मग जेवण झालं सगळ्यांचं? तुमचं झालं जेवण ताई? हो, आताच जेवण वगैरे झालं. म्हटलं थोडंसं लाईव्ह यावं, कारण का भरपूर जण दुपारी कमेंट करत होते, ताई 10 वाजता आम्ही तुमची वाट बघतोय आणि तुम्ही काही लाईव्हला आल्याच नाही. तर मग म्हटलं यावं आता लाईव्हला. तरी लेट झालं मला भरपूर लाईव्हला यायला. 10 वाजून गेले, 10, 10:15. मग बाकी तुमचं झालं जेवण? मी आळंदी. अच्छा, छान. आळंदी. आळंदीला खूप काही आहे बघण्यासारखं. आम्ही सोलापूर. अच्छा, हो, तुम्ही पण असं सांगत चला कुठले म्हणून. दिनेश देशमुख. अच्छा, नमस्कार.
तर लाईव्हला लाईक पण करा. आणखी एक जणांनी पण लाईक नाही केलं. स्क्रीनला डबल टॅप करा म्हणजे लाईक होईल. मग जेवण वगैरे झालं सगळ्याचं? हिंगणघाट, अच्छा आकाश, ओके. तुम्ही, मी संभाजीनगरमधून बोलते मी. छत्रपती संभाजीनगर. भरपूर जणांना असे कमेंट करता की ताई संभाजीनगर कुठे आहे? त्यांना काय सांगावं संभाजीनगर कुठे? महाराष्ट्रात राहता संभाजीनगर माहीत नाही म्हटल्यावर किती मोठी गोष्ट आहे ती. मी कन्फ्युज होऊन जाते नक्की महाराष्ट्रातलेच आहे ना? तर पटपट लाईक करा लाईव्हला, म्हणजे आणखी लोकांपर्यंत जाईल लाईव्ह. मग बाकी जेवण झालं सगळ्यांचं? शिवानंद धान माने सोलापूरकर, अच्छा. सोलापूरकर, अच्छा. कोणतं गाव माझं का? बुलढाणा. बुलढाणा जिल्हा, मेहकर तालुका. मग बाकी सगळ्यांचं जेवण वगैरे झालं? सुरेश पाटील आडनाव शोभतं का पाटील? जेवण झालं बाबासाहेब मतसागर. हो दादा, झालं माझं जेवण. तुमचं? आता जेवण वगैरे झालं. अक्षय बौले, हॅलो, नमस्कार. अक्षय बौले दादा.
जेवण झालं? हो, झालं जेवण माझं. शुभम निले, हाय प्रियंका. हॅलो दादा. जेवण झाले का तुझे? हो अशोक दादा, झालं माझं जेवण. ताई, बाळ कसं आहे? बाळ मस्त आहे आता, छान आहे त्याची तब्येत. जेवण झाले का शुभम? हो, झालं माझं दादा जेवण. तुमचं? आता जेवण झालं म्हटलं. जस्ट आता लाईव्हला यावं, कारण काय ना खूप हे झालं ना मगापासून, म्हणजे 2-3 दिवस झाले सारखं मला कमेंट येत होत्या आणि DM पण येत होते, ताई संध्याकाळी रात्री लाईव्हला 10 वाजता येत नाही तुम्ही, आम्ही वाट पाहतो. म्हटलं चला आज आहे ना त्यांनी लाईव्हला येऊन जावं. बाळ छान आहे आता, त्याची तब्येत मस्त आहे. 4-5 दिवस झाले त्याला बरंच नव्हतं ना, त्याच्यामुळं काही लाईव्हला यायला जमलंच नव्हतं मला. राम राम ताई. ज्ञानेश्वर खापरे, हॅलो. तब्येत खराब आहे का? चेहरा सुकल्यासारखा दिसत आहे. हो. आळंदी खेड तालुका. अच्छा. काय चालू आहे ताई? सुनील दादा, काय नाही, मस्त मजेत. लाईक केले आहे ताई, 6 नंबर. ओके, thank you दादा. तब्येत खराब नाही, पण आता काम वगैरे आवरलं सगळं. नाशिक निफाड. अच्छा. हो, तुमचं पण तुम्ही कुठे राहता ना ते पण सांगत चला मला, कारण का सारखं सारखं तुम्ही मलाच विचारता ना. मी संभाजीनगरकर. मस्ती चॅनल. जेवण झाले का ताई? हो दादा, झालं माझं जेवण. तुमचं? अशोक काळे, आपण काय काम करता? मी काय नाही, हाऊसवाईफ आहे घरीच. सध्या तर काहीच नाही करत. मी कोल्हापूरवरून. अच्छा. मी घरीच राहते सध्या, काहीच काम करत नाही. अगोदर करत होती जॉब, पण आता नाही, आता हाऊसवाईफ. मोहिनी सिंग, हाय, हॅलो. अगोदर करत होते जॉब, पण आता काहीच नाही करत, आता सध्या घरीच राहते मी. मग बाकी?
ओ ताई, तुमचं नाव? माझं नाव प्रियंका. मुले किती आहेत ताई? दादा, मला एकच मुलगा आहे छोटा, 3 वर्षाचा. माझं नाव प्रियंका, मी राहणार संभाजीनगरमधली. मग बाकी जेवण झालं सगळ्यांचं? मिस्टर काय काम करतात ताई? कंपनीमध्ये जातात ते. ताई, तुमचे व्हिडिओ खूप छान आहे. Thank you. Thank you दादा. कंपनीमध्ये जॉब करतात. तुम्ही जॉब करता का? नाही, करत होते मी अगोदर जॉब, पण आता नाही करत, आता घरीच राहते. काय चाललंय? काय नाही, बस आराम. अचानक लाईव्ह आले का? नाही, अचानक नाही आले. येणार होते लाईव्हला, सांगितलं होतं मी दुपारी. आता एक करण अकाउंटवरून करण बोलतोय की दादू बोलतोय? दादूकडे बी आयडी ना.
नाही, मीच बोलतोय. अच्छा करण, आज अवतार असा का केलाय? बस, आज मूड नव्हता, काम जास्त झालं त्याच्यामुळं. आज काम जास्त होतं ना त्याच्यामुळं. नाही, मीच बोलते. अच्छा, बोल बोल. कुठे करत होत्या? हॉस्पिटलमध्ये नर्स आहे मी. अश्विनी त्या दिवशी माझ्याकडून आयडी घेतली ना. अच्छा, मी त्याच्या मोबाईलमध्ये पाहिली ना. त्याच्या मोबाईलमध्ये पाहिली मी तुझी आयडी, त्याच्यामुळं. त्याला लाईव्ह येत नाही का? नाही. हॅलो, कोणतं हॉस्पिटल? हॉस्पिटलचं नाव नाही सांगू शकत, सॉरी. हॅलो हॅलो, सगळ्यांना नमस्कार. देव काय करतोय आता? तो घरी असेल, मी माझ्या घरी आले आता. मोबाईल खेळत बसला होता तो आता 5 मिनिटापूर्वी. बरं हो. मग बाकी जेवण झालं? अक्षय, ट्रॉफी कोणत्या खुशीमध्ये देताय? Dnyaneshwar Ghuge, hi, hello. Sam soldier, hello दादा.
मग बाकी जेवण झालं सगळ्यांचं? धम्मपाल मस्के, हॅलो. अरे वा, मराठी आहे. मला वाटलं बिहारी आहे काय. सॉरी सिस्टर. नाही नाही, बिहारी नाही, मराठी. तुम्ही कुठचे? मी संभाजीनगर. गजू, हाय, हॅलो. ओ ताई, जेवण झालं का? हो, झालं दादा माझं जेवण. तुमचं? ताई, तुमची शेती आहे का गावाकडे? नाही, आम्हाला शेती वगैरे काही नाही गावाकडे. शेती नाही आम्हाला. जेवण झालं माझं आत्ताच. तुमचं? जॉब करता का मग? नाही, जॉब अगोदर करत होते, आता नाही करत. राजू, हाय, हॅलो. अक्षय झालं. अच्छा, अरे वा. मी चाळीसगाव. अच्छा, मी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरकर. नांदेड, अच्छा. राजू, काय चालू आहे? काय नाही, बस आराम. 30 किलोमीटर, अच्छा. चाळीसगाव संभाजीनगरपासून 30 किलोमीटर लांब आहे का? गजू, परभणी, अच्छा.
प्रॉपर कुठून आहेस तू अंकुश कर मी का? मी प्रॉपर म्हटलं तर मेकर, बुलढाणा जिल्हा. पण आता तिकडे सध्या काहीच नाही, आता आम्ही संभाजीनगर करतो. मी आडोळी. अच्छा, आडोळी. इंग्लिश येते का? हो. येते ना. ओके, हो. खूप वेळा आलोय मी सिद्धार्थ गार्डन मध्ये. अच्छा, हो, सिद्धार्थ गार्डन. सिद्धार्थ गार्डन, दौलताबाद, खुलताबाद. कडोळीला कधी येणार आहे तुम्ही? काय आत्ताच प्लॅन नाही कडोळीला यायचा. संभाजीनगरला काय करता मॅडम तुम्ही? काय नाही, घरीच, हाऊसवाईफ. राजू, कडोळीला कधी येणार? तुम्हाला कसं माहिती कडोळी?
काय माहिती कोण?
काय माहिती. झालंय सर्व फिरून सिस्टर? हो, माझं पण खूप वेळा जाऊन आली मी. Okay, bye, good night and take care. हो, same to good night, bye this.
पूर्ण फॅमिली, पूर्ण फॅमिली म्हणजे कोणी नाही एवढं, कारण का घरचे आणि मी आणि माझा मुलगा बस, कारण का त्यांना आई वडील नाही त्याच्यामुळे. आमच्या आळंदीला या. हो, येऊ, नक्की येऊ. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा ताई तुम्हाला. हो, तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर बाय, गुड नाईट आता सगळ्यांना. अडोळी कडोळी जवळ आहे. अडोळी कडोळी जवळ आहे असं का?
कोण?
मला काय माहिती कोण आहे. राजू दखोरे, ओके thanks. हो, welcome. हे कडोळीचे आहे बघा, यांना सगळं माहिती कडोळीचं. Good night madam, take care. Good night, sweet dream. Akshay, good night. Good night तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट. आता मी पण लाईव्ह बंद करणार आहे. तर ते राजू डकोरे, तुम्हाला कसं माहिती कडोळी? एकदा सांगा तुम्ही. अं? आडनाव काय आहे कोणाचं? बरं जाऊ दे, आता नेक्स्ट लाईव्हला बोलू आपण. आता सध्या पुरतं बाय, गुड नाईट.